नमस्कार मित्रांनो, माझे नाव अंकुश. Bhavachi Recipe या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण चपाती पिझ्झा बनवणार आहोत. तर चला त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. या ठिकाणी आम्ही रेडीमेड पोळी म्हणजे चपाती घरात तयार केलेली आहे. या गव्हाची पोळी आहे ही. याला चांगल्या प्रकारे भाजून घेऊन ही तयार पोळी या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे. आम्ही या ठिकाणी मैदाचा वापर केलेला नाही आहे, जेणेकरून लेकरं देखील पौष्टिक पिझ्झा खातील. याला लागणारं साहित्य आहे. या ठिकाणी मी शेजवान चटणी घेतलेली आहे. साधारणतः 2 चमचे शेजवान चटणी या पिझ्झासाठी मी घेत आहे आणि मी हे चपातीवरती घेतलेलं आहे. यानंतर मी याच्यावरती पिझ्झा सॉस घेणार आहे, जो डीमार्टमध्ये इझिली अवेलेबल असतो. तर साधारणतः 1 चमचा मी पिझ्झा सॉस या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्यानंतर मी या ठिकाणी मेयोनीज घेतलेला आहे. मेयोनीज देखील साधारणतः 1 चमचा मी या ठिकाणी घेतलेला आहे. या तिन्ही मिश्रणांना चांगल्या प्रकारे आपल्याला चपातीवरती पसरून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपण त्याचे लेअर जे कोपरे आहे चपातीचे कॉर्नर्स ते देखील आपण कव्हर करून घेणार आहोत. यामध्ये त्यानंतर मी जास्त इंग्रेडियंट्स वापरलेले नाही आहे. जस्ट मी कांदा चॉप करून त्याला जस्ट फ्राय पॅनमध्ये सॉटे करून घेतलेला आहे. तसंच शिमला मिरची देखील आहे आणि कांदा जर तुम्हाला लाल दिसत असेल तर त्याचं कारण एकच आहे की मी त्याच्यामध्ये कलर टाकलेला आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला चीज देखील दिसत आहे. चीजला आम्ही खूप बारीक करून घेतलेला आहे, किसून घेतलेला आहे आणि हे कांदा आणि हा कॅप्सिकम आपले त्या चपातीवरती आपण पसरून घेणार आहोत. आणि तुम्ही पनीर वापरू शकता किंवा चिकन वापरू शकता. तर हे onion, fry onion and sauté केलेलं कॅप्सिकम आम्ही हे चपातीवरती घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी थोडासा पिझ्झा मिक्स हर्ब टाकतो आहे सुरुवातीला आणि त्यानंतर याच्यावरती मी पिझ्झा चीज पसरून घेणार आहे. चीज या ठिकाणी मी पसरून घेतलेला असताना परत एकदा मी mix herb, pizza mix herb हे टाकून घेत आहे आणि त्यानंतर याच्यावरती मी लिक्विड चीज अँड मयोनीज घेतलेला आहे आणि यानंतर याच्यामध्ये परत थोडंसं मी टमॅटो सॉस देखील या ठिकाणी घेतलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला पिझ्झाला सजवायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये चिकन, पनीर जे तुम्हाला परत कॉर्न हे तुम्ही घेऊ शकता. तर या ठिकाणी मी हे फ्राय पॅन घेतलेलं आहे. हे डीप फ्राय पॅन आहे. याच्यामध्ये बटर टाकून थोडंसं त्याला गरम केलेलं आहे, प्री हीटेड केलेलं आहे आणि हा पिझ्झा बेस आपण याच्यावरती ठेवणार आहोत. हे चांगलं गरम झालेलं आहे आणि त्याच्यानंतर लो फ्लेम आपल्याला करायचं आहे आणि साधारणतः 10 मिनिट या पिझ्झाला कव्हर करून आपल्याला यामध्ये शिजवून घ्यायचं आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला ठेवायचं आहे आणि अधूनमधून तुम्ही चेक करू शकता खाली बेस आपला जळू नये म्हणून. तर अशा प्रकारे हा पिझ्झा या ठिकाणी तयार झालेला आहे. दिसण्यासही सुंदर आणि खाण्यासही खूप चविष्ट होता. तर आशा करतो की तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.